नाही, कुछ नाही, काय दिसत नाही. नाही रे. मला कलर ब्लाइंडनेसचा पॉइंट आहे. हा, लेन्स घालायच्या आधी मला काही मतलब तो चार्ट असतो, त्यातलं काहीच ओळखत नव्हतं.
राईट आहे, लेफ्टला आहे.
दोन नऊ सत्त्याण्णव पंचेचाळीस पाच सात सोळा त्र्याहत्तर तीन आठ सात चार दोन तीन पाच दोन आठ चार सात आठ तीन दोन दोन चार आठ नऊ सात चार सात नऊ दोन सहा नऊ सहा आठ पाच सात तीन पाच सात चार दोन. माझं नाव अभिषेक धोंडीराम पाटील, मी तासगाववरून आलोय. मला कलर ब्लाइंडनेसचा पॉईंट आहे. हां, लेन्स घालायच्या आधी मला काही मतलब तो चार्ट असतो, त्यातलं काहीच ओळखत नव्हतं. तर मला बाहेरून कळालं की इथं व्यवस्थित कन्सल्ट करतात, म्हणून मी इथं आलो. त्यानंतर मला वेगवेगळ्या लेन्स घालून दाखवलं त्यांनी. त्यानंतर एक रेड रेड ऑप्शन्स म्हणून एक लेन्स असते, ती त्यांनी दाखवली. त्यानंतर घातल्यानंतर मला सगळं व्यवस्थित दिसायला आलं. इथली सर्व्हिस खूप छान आहे, व्यवस्थित समजून वगैरे डॉक्टर व्यवस्थित समजून सांगतात.